नारायणगाव येथील ब्लूमिंगडेल इंटरनॅशनल स्कूलने यंदाही यशाची उज्ज्वल परंपरा राखली आहे. सलग तिसऱ्याही वर्षी ICSE बोर्डाच्या शालांत परीक्षेत 100% निकाल लावत ब्लूमिंगडेलने एक प्रकारे उज्ज्वल यशाची हॅट्रिक साधली असंच म्हणावं लागेल. प्रथम 5 मध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांसह इतर गुणवंतांचे कोडकौतुक संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय अतुल बेनके, सचिव प्राध्यापक पंजाब कथे, प्राचार्य संघर्षा मेश्री, मुख्याध्यापिका सुप्रिया जाधव आदी मान्यवरांनी पेढा भरवून केले. 93% गुण मिळवत शाळेत पहिला येण्याचा मान मिहीर पाटील या विद्यार्थ्याने मिळविला. 91.2% गुण मिळवत यश नहाटा हा दुसरा, तर अथर्व ढमाले 88.4 गुणांसह तिसरा आलाय. तसेच श्रेयस सुकाळे 87.8 गुणांसह चौथा आलाय. तर कुमारी चेलुवी डुमरे हिने 87.4 गुण प्राप्त करून पाचवा क्रमांक पटकावला आहे. अथर्व ढमाले याने कॉम्प्युटर ॲप्लिकेशन या विषयात 100 पैकी 100 गुण मिळवून विशेष प्रावीण्य मिळविले आहे.
दहावीला विद्यार्थी ब्लूमिंगडेल इंटरनॅशनल स्कूलमधले असलेला विद्यार्थी ICSE बोर्डाचा निकाल काल लागला असून त्या निकालामध्ये आमच्या शाळेचा निकाल हा 3 वर्षापासून 100% लागत आहे. 100% लागत आहे. त्याचसोबत यावर्षी एका मुलाने तर हॅट्रिक करून टाकली की त्याने 93% त्या विद्यार्थ्याने मिहीर पाटील म्हणून या विद्यार्थ्याने घेतलेले आहेत आणि दुसरा विद्यार्थी 91.88% नाहाटा या मुलाने घेतलेले आहेत आणि जवळपास 50%पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी डिस्टिंक्शन घेतलेलं आहे.
आता हा रिझल्ट आमचा एकसारखा कंटिन्यू 100% लागण्याच्या मागं रिझन म्हणजे काय, आम्ही काय करतो शाळेमध्ये, याबद्दल खरं पाहिलं तर आमच्या शाळेमधील सर्व शिक्षक हे वेल क्वालिफाईड, वेल एज्युकेटेड असल्यामुळं आणि त्यांना आम्ही नेहमी ट्रेनिंग देतो शिक्षकांना, त्यांना अपडेट ठेवतो विद्यार्थ्यांसाठी. ICSE बोर्डाची जी ही परीक्षा आहे ही म्हणजे जे लोकांना वाटत होती जुन्नर तालुक्यामध्ये की खूप कठीण आहे ही शाळा, या शाळेमध्ये मुलं टाकल्यानंतर या मुलांना पर्सेंटेज मिळणार नाही, पण हे या विद्यार्थ्यांनी पूर्णपणे त्याच्यामध्ये यश मिळवून दाखवल्यानंतर लोकांचा गैरसमज दूर केला गेलेला आहे. यात सर्व शिक्षकांना ज्या पद्धतीनं आम्ही एक यांचा ॲनालिसिस करतोय, दर आठवड्याला प्रत्येक वर्गामध्ये प्रत्येक शिक्षकाचं इव्हॅल्युएशन होतं की ते कसे शिकवतात, त्यांनी ज्या डेली नोट्स बनवलेल्या आहेत त्याप्रमाणे ते मुलांना शिकवतात की नाही याचं चेकिंग होतं आणि त्या शिक्षकांमध्ये जर कुठले काही अडचणी असल्या तर त्या अडचणी संस्थेद्वारे, प्रिन्सिपलद्वारे ह्या पूर्णपणे सॉल्व्ह केल्या जातात. त्याचसोबत हे विद्यार्थी घरी गेल्यानंतर जो होमवर्क दिलेला आहे ते होमवर्क दिल्यानंतर ते करतायत की नाही, आणि जास्त होमवर्क आपली शाळा देत नाही, जास्तीत जास्त आम्ही शाळेमध्येच मुलांकडून करून घेतो. आपल्या या सर्व दहाव्या वर्गातल्या मुलांना कुठलीही ट्युशनची गरज आपल्या पडत नाही, कारण की आपले शेड्यूल सकाळी 8:30 पासून तर संध्याकाळी 4:30 पर्यंत मुलं शाळेमध्ये असतात. त्यांच्या ॲक्टिव्हिटी सुद्धा भरपूर होतात, फक्त अभ्यासच होत नाही. या मुलांनी मार्क तर दहाव्या वर्गाला खूप चांगले घेतलेले आहेत, त्याचसोबत ते स्पोर्ट्समध्ये सुद्धा नंबर 1 आलेले आहेत, डिस्ट्रिक्टला खेळले, स्टेटला खेळले मुलं आहेत आपली. आणि याच्यामध्ये या मुलांचा आम्ही येऊन पालकांना सुद्धा ट्रेनिंग देतो की त्यांनी मुलांचा अभ्यास त्यांनी घरी कसा करून घेतला पाहिजे किंवा मुलांकडे त्यांनी कसं लक्ष दिलं पाहिजे. शिकवणे पालकांकडून हे आपल्या शाळेला अपेक्षितच नाही. जर शिक्षक त्यांचे पालक MSc B.Ed असतील, MA B.Ed असतील, शिक्षक जरी असतील तर त्यांनी त्यांच्या मुलांना शिकवणं गरजेचं नाही, पण त्यांनी चेकमेट कसा ठेवला पाहिजे मुलांवर, त्या पद्धतीने मी स्वतः पॅरेंट्स मीटिंग कंडक्ट करतो, पॅरेंटिंग प्रोग्राम घेतो आणि त्या मुलांना आम्ही खूप मार्गदर्शन करतो. त्याचसोबत आपल्या ज्या ह्या प्रिन्सिपल आहेत, मिस्त्री मॅडम आहेत, जाधव मॅडम आहेत, माने सर आहेत आणि या सर्व सुपरवायझर आणि सर्व शिक्षक मंडळी, एक आमचं एक संघटन, एक चांगलं कुटुंब तयार झालेलं आहे. या आमच्या दर महिन्याला या सर्व शिक्षकांशी डायरेक्ट संस्थेची मीटिंग असते. तुम्ही दर महिनाभरामध्ये काय काय केलंय, विद्यार्थ्यांसाठी काय केलेलं आहे, त्यांना दिलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, तुम्ही जे काय अभ्यास दिलेला आहे तो बरोबर केलाय की नाही, ज्या मुलांना मार्क कमी पडले दहाव्या वर्गामध्ये त्या टेस्ट आम्ही दर आठवड्याला आमच्या टेस्ट होतात आणि त्या टेस्टमध्ये जर मार्क कमी भेटले तर महिनाभराचा फीडबॅक आम्ही स्वतःहून शाळेमध्ये येऊन घेतो. त्यामुळं या विद्यार्थ्यांमध्ये खरोखर प्रचंड त्यांची प्रगती झालेली आहे आणि पालकांचं समाधान पाहून आम्हाला इतका आनंद होत आहे आज की या मुलांचे आता आमचा त्या पालकांचे जे ओपिनियन्स मला मिळाले की खरोखर सर आम्हाला खूप भीती वाटत होती मुलांना शिकवताना या शाळेमध्ये, पण आमच्या मुलांना जे आज यश मिळालेलं 90%च्या वर जेव्हा मार्क मिळाले ICSE बोर्डामध्ये खरोखर प्रशंसनीय आहे. आणि यासाठी आपल्या या शाळेला खरं पाहिलं तर आमचे तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार वल्लभशेठ बेनके साहेब आणि त्यांचे चिरंजीव धडाडीचे नेतृत्व आपल्या तालुक्याला युवा नेतृत्व मिळालेलं, ते सुद्धा शाळेमध्ये खूप लक्ष देतात, त्यांचा सुद्धा खूप सपोर्ट आम्हाला सर्वांना असतो. त्यामुळं हे यश आपल्याला प्राप्त झालेलं आहे. आणि या यशामध्ये खरं जर मी याचं जे आउटपुट देऊ इच्छितो ते खरोखर त्या विद्यार्थ्यांना देतो आणि या सर्व दहाव्या वर्गाच्या ब्लूमिंगडेल इंटरनॅशनलच्या मुलांचं मनापासून कौतुक करतो, हार्दिक अभिनंदन करतो. याचसोबत आम्ही पुढच्या वर्षी 11वी सायन्स आणि 11वी कॉमर्स सुरू करतोय, कारण की या मुलांची गैरसोय बाहेर जाऊन होत होती, कारण की हे मुलं इंग्लिश मिडियममधले आहेत, या मुलांसाठी आम्ही इंग्लिश मिडियम वर्ग हा वेगळा करणार आहे, त्यामध्ये इंग्लिशमध्येच बोलल्या जाईल आणि मराठी सेमी इंग्लिशसाठी सुद्धा आम्ही स्टेट बोर्ड त्यांच्यासाठी वर्ग वेगळा करतो. कारण की बेनके साहेबांचं म्हणणं आहे तुम्ही फक्त इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठीच काही करू नका, तर मराठी मिडियमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा सायन्सची चांगली व्यवस्था करून द्या, हे त्यांचं म्हणणं आमच्याकडे आलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्येच आम्ही ही सर्व शाळा चालवतो.
माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ज्ञानदा शिक्षण संस्था, ज्ञानदा एज्युकेशन सोसायटी गेले अनेक वर्षापासून चालवते. 4 मराठी माध्यमाचे विद्यालय आहेत आणि आता नवीन त्यानंतर एक जागतिक दर्जाचं शिक्षण माझ्या जुन्नर तालुक्यातल्या मुलांना मिळालं पाहिजे, ते पण माफक दरात, त्याच्याकरता ही ब्लूमिंगडेल इंटरनॅशनल स्कूलची आम्ही सुरुवात केली. मी स्वतः, आमचे सेक्रेटरी पंजाबराव खते, डायरेक्टरमध्ये पिंकी मॅडम, गौरी मॅडम, त्याचबरोबर डोके सर, ब्रह्मे काका, आम्ही सगळ्यांनी मिळून ही संस्था, ही शाळा चालू केली. आणि ज्या हेतूने आम्ही ती शाळा चालू केली त्याच्यामध्ये आमचे सेक्रेटरी, आमचे प्रिन्सिपल आणि आमचा सर्व स्टाफ, त्याने अत्यंत मेहनत घेतली. ही आमची तिसरं वर्ष आहे दहावीच्या बॅचचं. एक 8 वर्षापूर्वी आम्ही ही शाळा चालू केली आणि त्यानंतर या शाळेचा चढता आलेख राहिलेला आहे. या शाळेचं वैशिष्ट्य असं आहे की पुणे जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये ICSE बोर्डची एवढी अकॅडमिकली स्ट्रॉंग, एवढी इन्फ्रास्ट्रक्चरली स्ट्रॉंग महाराष्ट्रात टॉप 10मध्ये आमच्या शाळेचं नाव निघतं असं आम्हाला बोर्डनी सांगितलेलं आहे. शाळेला ॲफिलिएशन भेटलं आणि ॲफिलिएशन भेटल्यानंतर तिसरी बॅच ही दहावीची. सलग 3 वर्ष आम्हाला आनंद होत आहे की सर्वांच्या कष्टाने, परिश्रमाने 100% निकाल शाळेचा लागलेला आहे. सध्या महाराष्ट्रात असेल किंवा पुणे जिल्ह्यामध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये असेल, अनेक ठिकाणी मराठी शाळा विरुद्ध इंग्लिश शाळा असं चर्चेला जातं. काही लोक ती चर्चा करतात की इंग्लिश शाळेची फी खूप आकारली जाते, नंतर मराठीचा टक्का कमी होत चालला आहे, किंवा असं म्हणतात की मराठी शाळेचा आता दर्जा वाढत चालला आहे किंवा इंग्लिशचा टक्का आता कमी होत चालला आहे. पण आमची स्पर्धा मराठी शाळेबरोबर मुळात तशी नाहीच आहे. आम्ही एक वेगळ्या पद्धतीचं शिक्षण जे ॲक्टिव्हिटी बेस्ड आहे, ज्याच्यामध्ये अकॅडमिक्स बरोबर स्पोर्ट्स आणि इतर ॲक्टिव्हिटीमध्ये देश पातळीवर आमचे विद्यार्थी गाजलेले प्रत्येक क्षेत्रामध्ये आणि ते पण माफक दरात शिकवत आहोत. ह्या बोर्डची, ह्या इन्फ्रास्ट्रक्चरची, ह्या अकॅडमिक्सची शाळा आपण जर शहरात किंवा अन्य ठिकाणी जर बघितली तर लाखोमध्ये त्याची फी आहे, पण आमची फी अत्यंत माफक दरात आहे. आमची संस्था नफा कमवण्यामध्ये अजिबात त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. आमची संस्था प्रचंड आर्थिक बाबतीत तोट्यामध्ये चाललेलं आहे. फक्त या 1000 विद्यार्थ्यांचं पुण्य आम्हाला मिळावं, एक चांगलं काहीतरी आपल्या हातातली जी काही ताकद असेल ती या शिक्षणासाठी, पुढची पिढी घडवण्यासाठी आम्ही ते करत आहोत. याचबरोबर आमच्या मराठी मीडियमच्या शाळा पण चालूच आहेत. याला कुठल्याच प्रकारचं अनुदान नाही आहे. जे आम्ही इथे शिक्षक आणले ते सगळे पुणे, मुंबई, दिल्ली किंवा या देशामधले जिथे जिथे शहरामध्ये चांगले चांगले शिक्षण घेतलेले जे शिक्षक असतील ते इथं आम्ही आणले. त्यांची राहायची व्यवस्था करतो. त्यांना इकडं असताना खूप मोठे भरमसाठ पगार चालू आहेत. आम्ही ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी सगळे प्रोव्हाइड केल्या. आम्ही प्रत्येक वर्गामध्ये स्मार्ट क्लास असेल किंवा अनेक अत्याधुनिक पद्धतीने जे जे शिक्षण द्यायचे त्या पद्धतीने शिक्षण देतोय. शेवटी बेनके साहेबांचा कल हा फक्त एक दर्जेदार शिक्षण द्यावा म्हणून त्यांचा कल हा सातत्याने राहिला आहे आणि तो हेतू आम्ही साध्य करू शकतोय याचा मनामध्ये आनंद आहे. आणि जेव्हा या दहावीच्या निकालानंतर ती आम्हाला प्रचिती भेटते, आजचा दिवस आमच्यासाठी खूप आनंदाचा आहे. अजून एक गोष्ट मी सांगू इच्छितो की ICSE board असतील किंवा CBSE board असतील किंवा इंग्रजी माध्यमाचे जे जे शाळा असतील त्याच्यामध्ये मार्क देण्याची पद्धत पण चुकीची आहे अशी खूप चर्चा केली जाते. पण ICSE board हा एकदम वेगळा बोर्ड आहे. त्याच्यामध्ये पूर्ण मार्क्स हे बोर्डामार्फत दिले जातात. म्हणून शाळेमध्ये कुठल्याच पद्धतीने त्याच्यामध्ये तफावत करणे किंवा त्यांना अधिकचे मार्क देणं असा कुठला प्रकार घडत नाही. इथं परीक्षा केंद्र आहे. परीक्षा केंद्रामध्ये ICSE बोर्डचा माणूस न्यू दिल्ली किंवा मुंबई किंवा पुणे या ठिकाणावरून त्यांचा शिक्षक महिनाभर इथं येतो आणि त्या पद्धतीने विद्यार्थ्यांच्या परीक्षा घडवतो. अत्यंत कडक पद्धतीने असत. आमच्या मनात जरी आलं तरी एखाद्या मुलाला पण आम्ही ते सहकार्य करू शकत नाही. म्हणून खरी परीक्षा मुलाची कुठं होत असेल तर ह्या ब्लूमिंगडेल इंटरनॅशनल स्कूलच्या ICSE बोर्डमध्ये होत असती. पहिला जो विद्यार्थी आहे त्याला तब्बल 93% मार्क मिळाले. 50% विद्यार्थी, 27 मुलं बसले, 50% विद्यार्थी म्हणजे जवळपास 13 विद्यार्थी हे डिस्टिंक्शनमध्ये पास झालेले आहेत. आणि सगळेच मुलं ज्या परिश्रमाने जे असे कच्चे मुलं असतील किंवा अभ्यासात जरा कमी असतील, अकॅडमिक्समध्ये कमी असतील, त्यांच्याकडे विशेष लक्ष देऊन त्यांची सुधारणा कशी होईल त्या पद्धतीने पालकवर्ग पण खुश आहे. नवीनच आता आम्ही 11वी आणि 12वी या बोर्डचं, SSC बोर्डचं, इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम एक चांगल्या दर्जाचं संकुलामध्ये ते निश्चित प्रकारे चालू करणार आहोत. आणि या माध्यमातून आजचा जो आनंदाचा दिवस आहे तो साजरा करण्यासाठी आज आमचे सर्व डायरेक्टर बॉडी, आमचे सर्व शिक्षक, आमचे पालक, विद्यार्थी आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही आज एकत्र झालेलो आहोत. मला वारंवार सांगूसं वाटतं की याच्यामध्ये आमचे परिश्रम आहेत, पण त्याचबरोबर या जुन्नर तालुक्यामधले नागरिक असतील, पालक असतील, पत्रकार असतील किंवा मीडियामधले जे चांगल्या गोष्टी आहेत ते चांगल्या गोष्टी आमचे प्रसार करतात, त्याच्याबद्दल या सर्व घटकांचं मला मनापासून आभार मानायचे. त्यामध्ये विशेषतः आपला आवाजची जी टीम आहे ती सातत्याने आमच्या शाळेच्या जे चांगल्या गोष्टी आहेत ते लोकांसमोर आणतात आणि त्यांचाही सल्ला जे जे असेल ते आम्ही ऐकून एक शाळा ही चांगल्या दिशेला नेण्यासाठी ते आम्ही कार्यरत आहोत. त्याचबरोबर अनेक वर्षापासून या शाळेमध्ये इतकी वाढ होत आहे की यंदाच्या वर्षी आम्हाला विद्यार्थी रोखावे लागले की जेणेकरून इथून पुढं आमच्या शाळेची क्षमतामध्ये आता ते वाढ होऊ शकत नाही. म्हणून आमच्या शाळेचा टक्का बाकीच्या शाळेचा जरा कमी झाला असेल, पण हा टक्का वाढत चाललाय. कारण बेनके साहेबांचे जे संस्कार आहेत, जे शिकवण आहेत ते आम्ही कदापिही सोडणार नाही आणि त्या हेतूनीच, त्या चांगुलपणाच्या भावनानेच जे पुढची पिढी आणि पुढचा समाज जो आम्हाला घडवायचा आहे त्या हेतूनीच आम्ही ही शाळा चालवणार आहेत, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार, सर्व शिक्षकांचे, सर्व पालकांचे, सर्व विद्यार्थ्यांचे, त्यांना सर्वांना मी मनपूर्वक अभिनंदन करतो. पुढच्या वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. पुढील 11वी असेल, 12वी असेल, त्याच्यासाठी आमचा स्टाफ आणि मी स्वतः त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. जे जे विद्यार्थी आमच्या शाळेशी जोडलेले गेले आहेत ते फक्त शाळेपुरतेच नाही, पूर्ण आयुष्यभरासाठी आम्ही कुटुंब म्हणून जोडले गेलो आहेत, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
ओके, माझं नाव सचिन दरेकर, मी गुंजावाडी गावचा आहे आणि माझं शिक्षण GRPS सबनीसमध्ये झालं. I passed out, like I finished my 12th in 1999 here. Unfortunately, at that time, our taluk was still looking for some outstanding school. There's so much progress. Mr. Benke was looking to, he always had a vision that he was going to come with a brilliant school idea where all of us can have some like good tuitions and good English schools and everything. But things were not working well. So basically, I studied in Marathi medium. In 1999, I moved to Pune. I was one of the topper in GRPS college, but unfortunately, my prime language was Marathi. I still remember my English sentence which I introduced to my principal in 1999. My first class in Bharati Vidyapeeth Pune, and in a funny way, and I'm going to say exactly the way I spoke because I didn't have any confidence. And I said, my name is Sachin Darekar, I'm from Narayangaon, and I want to go to Manali because I can cook. That's all I can speak in English. I had no clue what to speak, why I'm doing this career, why, because there was, though I had a vision, but there was no speech. I'm so thankful to Mr. Benke and family, especially to all the teachers. It takes a hard time to Bring the brilliant teacher to the small village like नारायणगाव. The Benke family and Dr. Kate, the kind of accommodation they're providing you, kind of teachers they chose from all over the world, there's no compromise. Let me tell you a small story. I'm not going to take too much time. My sister-in-law, she had a BA. We are very close family friend. We know each other for 30 years. I asked her if she can work in this school. His straightforward answer was that, you know what, our vision is to have great English teachers who can taught and who can build these outstanding students and have a bright future. There's no compromise when it comes to hiring somebody. If you don't hire the right people, you're not going to get this output. सगळे शेतामध्ये काम करतात, आपल्या मुलांना एक चांगलं एज्युकेशन देण्यासाठी तुम्ही एवढा स्ट्रगल करतात, त्याच्यासाठी पालकांचं पण मी मनपूर्वक धन्यवाद मानतो की अशा चांगल्या शाळेमध्ये तुम्ही तुमच्या मुलांना घडवताय, शिक्षकांचं काम करताय, फाउंडेशन पण त्यांचं चांगले टीचर्स हायर करून खूप काही नाव कमवतात आणि अशी ब्रिलियंट विद्यार्थी पुण्या मुंबईमध्ये जातील, या शाळेचं नाव कमवतील आणि ऑटोमॅटिकली आपल्या कुटुंबाचं, आपल्या फॅमिलीचं नाव करतील. I will definitely wish you all of you very good success for your future, but always believe me.
आज आपण इथेच थांबणार आहोत. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत रहा Aapla Awaj. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.